नमस्कार, ignite academy च्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज माहिती जाणून घेऊया महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार एकवीस ठाणे ग्रामीणचा Cut Off. एकूण जागा होत्या अडुसष्ट आणि हा Cut Off लागलेला आहे एकशे पन्नास मार्कांपैकी. ओपन कॅटेगरी मेल एकशे एकवीस, फिमेल एकशे सहा, ईडब्ल्यू एस मेल एकशे एकोणावीस, फिमेल शहाण्णव, ओबीसी मेल एकशे पंधरा, फिमेल पंच्याण्णव, एसबीसी मेल एकशे सतरा, व्हीजेए मेल एकशे अठरा, फिमेल नव्याण्णव, एन टी बी मेल एकशे पंधरा, फिमेल त्र्याऐंशी, एन टी सी मेल एकशे तेरा, फिमेल एकशे पाच आणि एस टी मेल एकशे अकरा आणि फिमेल शहाऐंशी. हा होता ठाणे ग्रामीणचा Cut Off. पोलीस भरतीच्या परिपूर्ण गायडन्ससाठी आजच ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करून पोलीस भरतीची बॅच Join करा. यामध्ये ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक पोलीस भरतीला शिकवत आहेत. पोलीस भरतीची परिपूर्ण तयारी या बॅचमधून करून घेतली जात आहे. त्याच पद्धतीनं कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त अभ्यास व्हावा या अनुषंगानं ignite academy चे आपली हे दोन पुस्तकं आहेत. एक आहे पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा आणि दुसरं आहे वन लायनरचं हे पुस्तक. ही दोन्ही पुस्तकं तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये मिळत आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीशी संबंधित नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी ignite academy चं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम पेज फॉलो करा.